तेवीस तारखेपासून मराठा समाज आणि ओपन कॅटेगरीचं सर्वेक्षण हे गावागावामध्ये होणार आहे, शहरामध्ये होणार आहे. आणि या सर्वेक्षणामध्ये विशेषतः मराठा समाजाच्या लोकांनी अधिकच लक्ष देण्याची गरज आहे. आपली सामाजिक मागासलेपण, आर्थिकदृष्ट्या मागासलेपण हे सिद्ध होण्यासाठी ह्या सर्वेक्षणाचा उपयोग होणार आहे. आणि म्हणून त्या सर्वेक्षणाचं काम चांगल्या पद्धतीनं व्हावं, प्रमाणपत्र ज्यांच्या नोंदी सापडलेल्या आहेत त्यांना मिळावं, याच्यासाठी खऱ्या अर्थानं आता कार्यकर्त्यांनी लक्ष देण्याची गरज आहे. आणि मी निश्चितपणानं माझ्या ऑफिसमध्ये सूचना देऊन ठेवलेल्या आहेत, त्याच्यामध्ये नोंदीचं सगळं रेकॉर्ड माझ्या ऑफिसमध्ये मी आणून ठेवलेलं आहे. कशा पद्धतीनं हे प्रमाणपत्र मिळवायचा त्याची कार्यपद्धती आमच्या ऑफिसचे लोक तुम्हाला समजून सांगतील. मला कार्यकर्त्यांनाही विनंती करायची की आपल्या गावात किती नोंदी आहेत, सापडलेल्या आहेत, त्याचा पाठपुरावा गाव पातळीवरून आपण करावा व जास्तीत जास्त प्रमाणपत्र वितरित होतील याची काळजी घ्यावी असा.